मित्रांनो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय बोलकी भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण काय व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा एकूण आनंद घेत जाल. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की सध्या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे खूप वेग घेताना दिसते. या प्रकरणातल्या आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये जे आठ आरोपी होते त्या आठ आरोपींवरती सुद्धा त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. परंतु वाल्मिक कराड यांचे मात्र सध्या खूप वाईट दिवस चालू आहेत असं म्हणायला काही हरकत नसावी. कारण वाल्मिक कराड यांचं पुण्यामधलं एक प्रकरण सुद्धा याच्यामध्ये उघडकीस आलेलं आहे. एक ज्योती जाधव, ज्योती मंगल जाधव नामक एका स्त्रीचं आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक काही संबंध आहेत का आणि बाकी काही गोष्टी आहेत का, हे सुद्धा आता सध्या तपासामध्ये पुढे येणार असल्याचं त्या ठिकाणी माहिती समजते. नक्की एक प्रकरण काय आहे, काय आहे हा विषय, हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, वाल्मिक कराड हे एक स्वयं समाजसेवक असं त्यांचं एक परळी तालुक्यामध्ये आणि एकूणच बीड जिल्ह्यामधल्या काही भागामध्ये त्यांचं एक प्रस्थ वसलेलं होतं. अत्यंत म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरात घरकाम करणारा, तिथून सुरू झालेला त्यांचा प्रवास, त्या जवळजवळ पंधराशे पंधरा हजार कोटींचे इतकं मोठं साम्राज्य उभं केलेलं एक व्यक्तिमत्व ते म्हणजे वाल्मिक कराड. पण म्हणतात ना, एकदा माणसाचे वाईट दिवस सुरू झाले की ते वाईट दिवस संप संपायचं काही नाव घेत नाहीत. तसाच बॅड पॅच म्हणा, वाईट काळ म्हणा, हा वाल्मिक कराडांच्या आयुष्यामध्ये सध्या आहे. कारण वाल्मिक कराड हे हत्येमध्ये प्रत्यक्ष सहभागी नसताना सुद्धा त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आल्यामुळं त्यांचे परळीमधील समर्थक त्या ठिकाणी त्यांचे कुटुंब असेल, त्यांची आई असेल, त्यांच्या पत्नी असतील, त्यांच्या सून सुनबाई असतील किंवा एकूण त्यांचं जे कोणी सगळा समर्थक वर्ग परळीमध्ये एक आपलं अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यांचं अजूनही चालू आहे आणि त्यांचं ठिय्या आंदोलन चालूच आहे. ते त्यांच्या आईंची तब्येतही बिघडलेली आहे, तरीही सुद्धा ते त्या ठिकाणी बसून आहेत. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या वाल्मिकांनाचा विनाकारण याच्यामध्ये बळी घेतला जातोय, त्यांचा या सगळ्या प्रकरणाशी काही संबंध नाही. त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही हे तुम्ही सांगून होणार नाही. त्यासाठी जी समिती स्थापन केलेली, एस आय टी असेल, त्याच्यामध्ये सी I D असेल, पोलीस यंत्रणा असतील, या सगळ्यांतून जे पुरावे बाहेर येतील तेच आता वाल्मिक कराड यांचा एकतर मुक्काम वाढवणार की तिथंच ते स्टॉप राहणार हे मात्र आपल्याला समजणार आहे. पण विषय आहे तो पुण्यातल्या एका महिलेचा आणि वाल्मिक कराड यांचा काय संबंध?
कारण ज्या वेळेस वाल्मिक कराड संतोष देशमुखांचा खून झाला आणि संतोष देशमुखांचा खून झाल्यानंतर बरेच दिवस वाल्मिक कराड हे फरार होते. कोण म्हणायचं ते एम पीला आहेत, कोण म्हणायचं ते उज्जैनला आहेत, कोण म्हणायचं ते इकडं कर्नाटकला आहेत, असं अनेक बऱ्याच ठिकाणी त्यांचं हे चाललेलं असतानाच पुण्यामध्ये एका फ्लॅटवरती त्यांनी जवळजवळ पंधरा पंधरा दिवस वास्तव्य केलं. ते पंधरा दिवस वास्तव्य ज्या फ्लॅटवरती केलं तो फ्लॅट या मगाशी जे आपण नाव सांगितलं की ज्योती मंगल जाधव यांच्या यांच्या एकूणच रहिवासी ठिकाणी ते राहिल्याचा म्हणजे राहिल्याचा संशय आहे किंवा ते राहिलेच आहेत असंही म्हटलं जाते. पण याच ज्योती मंगल जाधव यांचे पुण्यातली जर प्रॉपर्टी बघितली तर आपल्याला अगदी थक्क होचाल अशी प्रॉपर्टी त्यांची. कारण कारण पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज जे आहे त्याच्या समोरच म्हणजे एकदम व्ही आय पी एरिया आहे तो. पुण्यामधला सगळ्यात जास्त जाग्यांच्या किमती असलेला तो एरिया आहे. त्या जाग्यांच्या किमतींचा जो काही तिथला जो काही विषय आहे तो तर आपण नंतर बघूच, परंतु त्या ठिकाणी एक खूप मोठा टॉवर बनतोय. त्या टॉवरमध्ये जवळजवळ सहाव्या मजल्यावरती यांच्या नावाने दोन फ्लॅट त्या ठिकाणी किंवा ऑफिस स्पेस म्हणतो, ज्या ऑफिससाठी जी जागा लागते की तो फ्लॅट नसून तो एक मोठा स्वरूपाची एक जागा असते, तेवढी जागा त्या ठिकाणी त्यांच्या नावावरती घेतलेली गेलेली आहे किंवा त्यांच्या नावावरती ती जागा आहे. आणि आता विषय असा झालेला आहे, सध्या इन्कम टॅक्स असेल किंवा पी एम एल ए कोर्टाच्या अंतर्गत वाल्मिक कराडांची सुद्धा चौकशी होणार आहे किंवा करत आहेत. या सगळ्यामध्ये वाल्मिक कराड ज्यांच्या ठिकाणी थांबले होते ते आणि ते प्रकरण पूर्णपणे मिळतं जुळतं होताना होत असताना दिसतंय. त्याचबरोबर ज्या ते ठिकाणी रा म्हणजे जी त्या टॉवरमध्ये जे सहाव्या मजल्यावरती जी सहाशे अकरा बी आणि सहाशे दहा सी असे दोन मोठे स्पेस आहेत, ऑफिस स्पेस आहेत. आणि त्या ऑफिस स्पेसमधून त्याचा रेट जवळजवळ चाळीस हजार स्क्वेअर फूट इतका आहे. आणि या इतक्या रेटमधून हे इतकं सगळं कसं